लोकसभेचा निकाल लागताच राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे घोंघवण्यास सुरुवात झालेली आहे. याबाबत महायुती आणि महाविकास आघाडीत प्राथमिक स्तरावरच्या चर्चा सुरू आहेत. दुसरीकडे मात्र मनसेने थेट उमेदवारच जाहीर करण्यास सुरुवात केली असल्याचं चित्र पाहायला मिळालंय. मनसेकडून Mira Bhayanderमधून विधानसभा निवडणुकीसाठी Sandeep Rane यांचं नाव घोषित केले आहे. त्यामुळे महायुतीसह राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यानंतर मात्र विधान परिषदेसाठी कोकण पदवीधर मतदारसंघासाठी अभिजित पानसे यांचं नाव समोर केलं. त्यानंतर उमेदवारी मागे घेतली असली तरी महायुतीत ठिणगी पडल्याची चर्चा झाली आहे. त्यानंतर 3 महिने दूर असलेल्या विधानसभेसाठी उमेदवारी जाहीर करण्यावरही मनसेने भर दिल्याचं दिसून येतंय. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा वाढदिवस मीरा रोड येथे साजरा करण्यात आला. त्यावेळी मनसे नेते Avinash jadhav यांनी Sandeep Rane Mira Bhayander विधानसभेचे उमेदवार असणार अशी घोषणा केली. Mira Bhayander विधानसभेसाठी आम्ही Raj Thackeray यांच्याकडे मागणी करणार आहोत, असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. मनसेने विधानसभेची निवडणुकीसाठी आपला पहिला उमेदवार जाहीर केलाय. Sandeep Rane हे Mira Bhayander मनसेकडून मैदानात उतरल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. दरम्यान मनसे अध्यक्ष Raj Thackeray जुलैमध्ये महाराष्ट्र दौरा करणार आहेत. त्यापूर्वी Avinash jadhav यांनी केलेल्या घोषणेने मनसेचा एकला चलो रे नारा दिला तर नाही ना अशी चर्चा सुरू झालेली आहे.
की संदीप ज्या पद्धतीने काम करतोय त्या पद्धतीने 145 विधानसभा Mira Bhayander याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा तो उमेदवार असेल.